तर मित्रांनो, इथं फुग्यांची मेकिंग चालू आहे. फुगे बनवायला बसले नेहा आणि वहिनी आपली. आपल्या बोला. मित्रांनो, हा गणपती बघा जेवायला बसलाय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ए
लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे तुमचं आपल्या Dhiraj Bhoir vlogs YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग असा आहे की आजचा दिवस खूप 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 म्हणजे खूप भारी दिवस आहे. टायटल थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की आजचा ब्लॉग का होणार आहे. तर मित्रांनो, आज आहे आपल्या घरातल्या गणपतीचं आगमन. तर तुम्ही मिनी ब्लॉग बघितले असतील माझे की पूर्ण दिवस झोपलेलो नाही आज. तसंच आहे, डोल्यावर डोल्यावर समजलं असेल तुम्हाला कसा काय हालत आहे ती. रात्र दिवस पूर्ण रात्र आम्ही बसून डेकोरेशन केला. तर मिनी ब्लॉगमध्ये तुम्हाला थोडा मी दाखवला. आणि बघा समोर. तर चला मित्रांनो, ते राहा. आता आपण जस्ट रेडी झालोय. कसं वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता आपण जाऊ आगमन म्हणजे मंदिरामध्ये. मी 2 दिवस आधी मूर्ती आणून ठेवली, म्हणजे त्याच्यासाठी मी 2 दिवस आधी मूर्ती आणून ठेवली. तर चला मंदिरात जाऊ. मंदिरात ठेवले तर मंदिरात जाऊ आणि ती मूर्ती घेऊन येऊ आपल्या इथं. आणि खाली आपण बँजो लावणार आहोत. तुम्हाला बँजोची व्हिडिओ कशी वाटली नक्कीच सांगा. तर आम्ही खाली लावणार, थोडासा सेटअप लावणार आहोत खाली स्पीकरवर. तर चला भेटू खाली, डायरेक्ट जातो तिथं तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, इथं फुग्यांची मेकिंग चालू आहे. फुगे बनवायला बसले नेहा आणि वहिनी आपली वहिनी. आणि इथं आपला मुलगा आला देवान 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 हसन आहे. हा आदित्यचा भाऊ मित्रांनो, निलेशचा मुलगा आदित्यचा भाऊ. आणि ते श्रावणी. आणि पप्पा लेट झाला आज, 11 वाजले. आणि डेकोरेशन ॲक्च्युली लाईट लावले, खाली पण एक लाईट आहे. आणि आपल्या बोला ए बघा किती भारी केलं. हॅपी राईस.
मित्रांनो, अजून एक आगमन झालं मूर्तीचा. आता बावेशाच्या घरातली मूर्ती आहे. मोर आपल्या बघा, दत्तगुरूचं मंदिर आपल्या गावातला. तर मूर्ती आपली ठेवली आहे. आता मूर्ती इथून घरी घेऊन जाऊ. दुसऱ्या पण आहेत. हे बघ मूर्ती कशी आहे, सायकल होय, बालमूर्ती आहे आणि विठ्ठल रखुमाई मूर्ती. चला मित्रांनो, जस्ट आता आपण आपली मूर्ती ठेवली. आता निलेशची मूर्ती घ्यायला चाललोय. जरीवारी मंदिरात ठेवलं आणि आपल्या आईच्या देवळात ठेवलंय. चला घेऊ.
मित्रांनो हा गणपती बघा देवाला बसलाय. हर्षद काय वाटतंय, डेकोरेशन कसं वाटलं मग? आमच्या बघायला उज्जैन बनवलंय.
उद्या यायला लागेल मग बघायला.
ये मयूर भेटला आपला संचालक शिवते वायनशाला मित्र मंडळचा. अर्जुन दादा, अर्जुन काय बोलशील मग? आजचा दिवस खूप सुंदर आहे.
सर्वांना Dhiraj Bhoir या यूट्यूब चॅनलवरील सर्व सबस्क्रायबर लोकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि अर्जुन भोईर ब्लॉग्स कडून पण शुभेच्छा.
आणि येऊ दे मानवी. येस.
ए केतू, केतू वाटला मॅगी घ्यायला. केतू मॅगी कशी खातात दाखव, दाखव खाऊन. हा मॅगी कशी आली केतू? एक नंबर. अंशू आणि यांची बाय दीदी किती भारी आहे ही एक मॅगीवाली. ही बघ कशी मॅगी खाते, ही बघ. मित्रांनो आपण आलो आत्याच्याकडे. आत्याकडे
गरजलं, बरसलं, भिजवलं की निघून गेलं.
अंड्यामा बसला, अंड्यामा.
नातं हे नेहमी हवेसारखं असावं.
आणि अंड्यामाने डेकोरेशन एकदम जबरदस्त केलं या वर्षीचा,
गडबड नाही, गोंधळ नाही.
मस्त केलाय. देवीनी झाली तयारी?
या आमच्या घरी जेवायला गणपतीला.
तयारी झाली.
कोणीही तुम्हाला
मग झाली.
फुगे कोण बनवणार आहे हो?
जर पर्याय म्हणून निवडत असेल तर त्यातून वजा होणं
फुग्याची चालू इथं पण बनवणी चालू आहे. आणि वर्षाताई, वर्षाताई आणि आपली आत्या, आत्या जावाला काय आज?
अशा नात्याला तोंड देणारा युवा चांगला असतो.
हा बाहे केलंय शाकाहारी.
हे कपडे का घालशील?
घालतो कपडे आता बघ.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
तो काय करणार, काम आहेत भरपूर.
काम कापात नाही.
मग तो तरुण.
तर मित्र आता पाहिलं आपण आपली मूर्ती आलो होऊन, आता आलो आपल्या निलेशची मूर्ती घ्यायला. निलेश गेलाय वाजवाला, बोललो काल आणून ठेव. आता गर्दी किती आहे, भेटलं बरे. अर्जुन, अर्जुन यज्ञेश बसलाय. मित्रांनो एक गर्दी बघा मूर्ती घ्यायला.
ही मूर्ती बघा किती भारी. ही आपली आपली मूर्ती आहे ही केकवाली निलेशची. फायनल मित्रांनो, मूर्ती आपल्या घेतल्या निलेशची. किती गोड मूर्ती आहे बघा. केक कापताना बर्थडे केक. चला चला तर डायरेक्ट घरी जाऊ, घरी जाऊन भेटू. नाचा. फायनली आपण गणपती आणले दोन्ही मूर्त्या घरी आणि हा पार्टी डेकोरेशन आपला. आणि आपला निलेशचा गणपती.
सुरी दिली पाहिजे देऊन वर सुरी आणतात नाही दिलं.
मित्रांनो, आपण आलो आत्याकडे.
लाईक करा बोला आमच्या धीरजला. बोल बोल. लाईक करा. गणपती आहे आमच्याकडं.
मित्रांनो, आपण आत्याकडे मस्त डेकोरेशन केलंय.
आम्ही काहीतरी बोलूया.
ये बघा आला.
आणि आपले गौरी आणि अन्नू.
आणि बोला
आमच्या घरात आमचे गणपती आलेले आहे घरात.
बोल बोल. आणि बोल. येवा आमच्याकडे गणपतीला बोल.
या आमच्या गणपतीला बोल.
आणि आपली तर मावशी चाललं.
येवा आमच्याकडे गणपतीला.
आता या.
तर मित्रांनो, आपल्या होत्यात बबली आणि सुमाजी. आजी, जेवायला काय?
वाटाण्याची भाजी, डाळ,
दाल, पापड. मंगल मूर्ती. 1 2 3 4 जय जयकार.
A few moments later.
कसा कसा अंशू, अंशू कसा अंशू?
इथपर्यंत पाण्याचं
कसा?
मला इथपर्यंत तुम्ही डायरेक्ट अशी टाकता आता. मला येते आता मी.
खूप नाचलेले आमची तर गणपती आहे.
आमचे धीरे दादा.
लाईक करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Surprise surprise.
मित्रांनो, बघितलं शो पोरी नाचून असं होतं. तर आता जेवायला केलंय.
बोलू मी.
जेवायला काय आणलं तुम्ही? इथं लावलं किम्मा आहे, सोयाबीन किम्मा. चला मित्रांनो, आता डायरेक्ट जेवतो, जेवण तुम्हाला भेटू.